प्रस्ताव यक्षदेव कुळांतर्गत बाबा म्हटलं असं करायचं का, जसं आपल्या खिचपुरी महोत्सव आमच्या बाबाजींचा, राण्याच्या बाबाजींचा त्रैवार्षिक असतो, रोट महोत्सव असतो, तसं आपल्या यक्षदेव कुळांतर्गत पंचवार्षिक म्हणा, त्रैवार्षिक म्हणा, हा श्रीमद ब्रह्मविद्या तत्त्वज्ञान महोत्सव असा जर बाबा चांगली कल्पना आहे तुमची. आणि म्हणून हा श्रीमद ब्रह्मविद्या तत्त्वज्ञान महोत्सव जर आपल्या सर्व पंथांनी मान्यता दिली तर आम्ही पंचवार्षिक किंवा त्रैवार्षिक साजरा करू शकतो. सर्व ठिकाणी आपण या ठिकाणी आज हा साजरा केला, ही संकल्पना जर रुजली तर आपण इतर ठिकाणी सुद्धा जिथे आपल्याला गंधक मिळेल तिथे आपण साजरा करू शकतो, अशी ही संकल्पना. आणि पंचग्रंथ हे सर्व श्रुतच आहेत, त्या पंचग्रंथातून आपल्याला हे मूळ पायाभूत ज्ञान प्राप्त झालेलं आहे. श्रीमद लीळाचित्र, श्रीमद सूत्रपाठ, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद स्मृतिस्थळ आणि मग शेवटचा पाचवा ग्रंथ कोणता काळ आहे तर सर्व ब्रह्मविद्येचा सार, निर्णय, निर्वच पाठार्थ धडे. कुठे कुठे पुस्तक विक्री करणारे लोक असे बसलेले असतात, तिथं पुस्तक पडलेलं असते, निर्वच पाठार्थ धडे. त्याचं महत्त्व आपल्याला समजत नाही, तो तर ब्रह्मविद्येचा सार आहे. हे आम्हाला नंतर आता 15-20 वर्षानंतर समजलं की निर्वच पाठार्थ धडे निर्णय आहेत आणि शेवटचं तत्त्वज्ञान आहे आणि ब्रह्मविद्येचे धडे आहेत त्याच्यामध्ये आणि सारभूत धडा 1चा 2चा 3चा हे आता समजलं. म्हणून आमच्या सर्व वासनिकांनाही कळावं म्हणून तो पाचवा ग्रंथ निर्णय हा निर्धारित केला. आणि मग असं पंचग्रंथ आपल्याला समजले पाहिजे. हजारो ग्रंथ आहेत पंथामध्ये, म्हणून साहित्य कळल्याशिवाय आणि या ग्रंथाचं महत्त्व ग्रंथामध्ये जर लिहून ठेवलं नसतं पूर्वजांनी तर आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचलं नसतं. आपला जीव जरी अनादी आपण अज्ञान विसरून जातो, विस्मृती पडून जाते. एवढ्या अर्जुनाला विस्मृती पडली, मग आपण कोण कुठले? मग विस्मृती सगळ्यात मोठा दोष जर असेल या आपल्या जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये, माझ्या अल्पस्वल्प बुद्धीनुसार तर मला वाटते विस्मृती होणं. म्हणून अर्जुन देवाने पहिल्यांदा म्हटलं की नष्ट मोह स्मृती लब्ध्वा, मोह निर्माण होते विस्मृतीमुळे निर्माण होते. म्हणून ही विस्मृती झालेली विस्मृती करून देण्यासाठी संत सज्जनांचं दर्शन, त्यांचं सन्निधान, मार्गाचं सन्निधान आवश्यक असते. ही जर स्मृती प्राप्त झाली, आपण कोण, कुठून आलो, कुठं जायचं, काय करायचं, हे जर आपल्याला समजलं तर आपलं सर्वच काही ठिकाणावर येते. हर दर्द की दवा है गोविंद की गली में, हर दर्द की दवा है मेरे गोविंद की गली में, तू आके क्यों रो रहा है गोविंद की गली में. मला तर वाटते ही सृष्टीच गोविंदाची गली आहे. एक सृष्टी ब्रह्मांड, अशा कितीतरी अनंत ब्रह्मांडाच्या गल्या त्या परमेश्वराने आपल्या जीवाच्या उद्धारासाठी निर्माण केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये अधिकारी जीवांना ज्ञान देऊन परमेश्वर अधिकरण करतात, आभारवंत जीवांना अधिकरण करतात. अशा या अधिकरणाच्या दर्शनाने मी तर त्यांचं नाव घ्यायला पाहिजे होतं, नाव प्रत्येकाचं वंदन करायला पाहिजे होतं, परंतु आता सर्वांचे नावं न घेता सर्व अधिकरणं मला क्षमा करतील आणि माझे प्रास्ताविक या ठिकाणी आटोपतं घेतो. आणि आपलं ऐकायसाठी आम्ही सगळे आलो आहे, माझं नाही, फक्त माझी पार्श्वभूमी मी सांगितली. या कार्यक्रमाची पार्श्वभूमिका श्रीमद ब्रह्मविद्या तत्त्वज्ञान महोत्सव ठेवण्याचं कारण सांगितलं. आपल्या पंथामध्ये आपल्या तत्त्वज्ञानाबद्दल जास्तीत जास्त लोकांना माहिती व्हावी आणि लोकांना समजावं. साध्या सोप्या भाषेत बाबाजींनी, करमाळच्या बाबांनी 40 पुस्तकं लिहिलेली आहेत, म्हणून बाबाजींचा सत्कार करावा सगळ्यात जास्त म्हणून त्यांना सरकारने पुरस्कार केलेला आहे. मग आपल्या अकोला जिल्ह्यातर्फे सुद्धा त्यांचा सन्मान करावा. नवीन गादीवर अधिष्ठित झाले म्हणून बाबा रणाचे बाबा चांगली धुरा सांभाळत आहेत म्हणून त्यांचा अकोला जिल्ह्यातर्फे अक्काजींच्या अध्यक्षतेखाली सत्कार केलेला आहे. पुन्हा आपल्या वैरागी बाबा काल येऊन गेलेला, अमरावती जिल्हा त्यांनी जागृत केला म्हणून वैरागी बाबांचा सत्कार केला. कृष्णमणी बाबा काही तिकडे गेलेले आहेत बद्रिकाश्रमला. अचलपूरसारख्या संवेदनशील ठिकाणी त्यांनी स्थानांचं संरक्षण केलं, मोठा कार्यक्रम त्यांचा सत्कार करावा. आचार्य प्रवर मोठे बाबाजी बुलढाणा यांचा सत्कार का करावा? लहान मुलांना नव्हे, तरुणांना नाही, सर्वांनाच बालसंस्काराचे धडे त्यांच्या संस्कारातून आम्ही घडलो वाढलो म्हणून त्यांचा आपल्या अकोला जिल्ह्यातर्फे, कारण अकोला जिल्ह्यामध्ये स्फुरण निर्माण व्हावं, संघटना निर्माण व्हावी, मलिनता दूर व्हावी, आमचे कार्यकर्ते पुढे यावेत. बोरगावच्या त्या राणीताई आल्या होत्या, त्यांनी म्हटलं आता आम्ही कार्य करणार अकोला जिल्ह्यासाठी. असं म्हणजे अकोला जिल्ह्यात संघटना आहे, काही कार्यकर्ते पुढे आले, चांगले चांगले कार्यकर्ते अकोला जिल्ह्यामध्ये दबलेले आहेत, लपलेले आहेत आणि अभ्यासू पण आहेत, काही अभ्यास करत आहेत. त्यांना ही प्रेरणा मिळून आमच्या यथायोग्य अधिकरणांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना मजबूत व्हावी आणि या संघटनेच्या शाखा आणखी इतर जिल्ह्यामध्येही शाखा निर्माण व्हाव्यात, हा उद्देश या संघटनेचा आहे. संघ शक्ती कलियुगे सहावा अवतारच आहे. संघटना नसेल तर आपण आपलं अस्तित्व टिकू शकणार नाही. म्हणून संघटनेचं ब्रीदवाक्य म्हणून दीक्षाविधीच्या वेळेस मी एक कविता सुद्धा तयार केली होती की समन्वयाने पंथ टिकावा, समन्वयाने पंथ वाढावा, जुन्याचाही मान करावा, नव्याचाही सन्मान करावा, अशा प्रकारे परंपरेचाही मान करावा. सगळ्या गोष्टीचा समन्वय साधला तर आपण एकजीव झाल्याशिवाय राहणार नाही, एक संघ झाल्याशिवाय राहणार नाही, एक मुखता झाल्याशिवाय राहणार नाही. पंथामध्ये समन्वयाची गरज आहे. आणि माझे जे कैवल्यवासी बाबा, रणाईचे बाबा, यांना मी मनोमन समन्वयाचार्य असं म्हणत होतो. बाबा कसं समन्वय साधतात, सर्वांशी समन्वय साधतात, सर्व पंथ बाबांना आपलं मानते, आपलं मानते, आपलेपणा निर्माण केला होता बाबांनी. म्हणून त्यांचाच बाबांचा आदर्श आजचे नवे बाबा चालवत आहेत आणि आम्ही त्यांचेच शिष्य आहोत. बाबांनी जरी मला यक्षदेव कुळात टाकलं असलं तरी बाबाजींचाच तो धडा पुढे चालवत असणारे आमचे नवे बाबाजी आणि आम्ही त्यांचेच अधिकारी असल्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता नामोल्लेख केल्याशिवाय मलाही राहत नाही. आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय सर्वविध आचार्य जाधववाडीचे बाबाजी, बाबाजींचा वरदहस्त माझ्यावर आहे, माझी शिष्यमंडळी बाबांकडेच आहेत आणि सर्व साहित्य माझं जे आहे माझ्याजवळ आलेलं बाबांचं आहे, करमाळच्या बाबांचं आहे, जाधववाडी बाबांचं आहे. त्या साहित्यावर मी घरी राहून अभ्यास केला, म्हणजे मंदिरात राहून, घरी म्हणजे मंदिरात असल्यासारखं नोकरी करून थोडाफार वाचन करण्याचा छंद होता, म्हणून आमच्या चारठाण्याच्या नवलखे डॉक्टर आई तिथे आहेत, त्यांनाच या मंदिराचं अध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांच्याकडे 7 वर्ष परभणी जिल्ह्यामध्ये असताना बोरी आणि सेलू या ठिकाणी योग आला. त्यानंतर इकडे 8 वर्ष अकोटला श्रीकृष्ण मंदिरामध्ये सेवा घडली. अशा प्रकारे नोकरी करून सगळ्यांनी मला प्रेरणा देत राहिले, थांब थोडं, थांब थोडं. मला दीक्षा घ्यायची तर म्हणून वाटत होती, पण बाबा थांब थांब थांब. मग थोडंफार शासनाकडून एक GR निघाल्यामुळे 15 वर्षात आपलं पेन्शन लागू होते बा थोडं, आणि म्हणून लवकरात लवकर 35व्या वर्षी 2011मध्ये मोठा सर्व अधिकरण मंडळी उपस्थित होती त्यावेळेससुद्धा, आणि शुभ आशीर्वाद दिला, म्हणून त्यांच्या शुभ आशीर्वादाने शुभचिंतनाने ही तोळकी मोळकी ही गाडी जी आहे, वयोवृद्ध सगळे एक्सपायर झालेले, सगळे आयुष्य तिकडे गेलेले माझ्याकडे येतात. माझी एक चूक झाली असं मला वाटते, वयोवृद्ध संत सेवाश्रमाचं नाव ठेवायला नव्हतं पाहिजे, वयोवृद्धच जमा होत आहेत सगळे, त्यांची सेवा करण्यासाठी कोणी तरुण माणसे आले पाहिजे, म्हणून मी वयोवृद्ध नाव बदलून महानुभाव संत सेवाश्रम असं ठेवलं आहे. आता याच्यामध्ये हे केलेलं आहे महानुभाव संत सेवाश्रम, ओथंबा महानुभाव संत सेवाश्रम असं. हां, मग आता आपण सगळ्यांनी विचार करावा की वयोवृद्धांची सेवा करायसाठी कोणतरी आलं, कधी कधी भांडतात ना आमच्या वयोवृद्ध महिला, आम्हीच करायचं का सगळं, हे करायचं, कुणी करत नाही, हे करत, आता सगळं काय आजार वयोवृद्ध म्हटलं की अशी परिस्थिती आहे. आणि तरीही बाबांनी पुन्हा परत बाबांच्या प्रसन्नतेने, बाबांच्या प्रयत्नाने पुन्हा वडनेरचाही भार माझ्यावर सोपवला. वडनेर भुजंग येथील आश्रमाला सुद्धा आता जावं लागतं, यावं लागते. बाबा म्हटले गाडी घे, गाडी द्यायला लावली कैवलवासी बाबांनी. कैवलवासी जुने बाबाजी, लहान बाबाजी म्हणजे आदरणीय परमपूज्य प्राथमिक सरळ बाबाजी कैवलवासी बाबाजी यांचा सुद्धा तुला म्हणे काही मी काही प्रसाद मागत होतो, विशेष मागत होतो, तुला काही द्यायचं काम नाही, तुला चेतनाची प्रसन्नता आहे म्हणे. बाबाचे शब्द आहेत आपल्या लहान बाबांचे. हां, तर तुला चेतनाची प्रसन्नता आहे म्हणे, तुला आपोआपच मिळून जाईल म्हणे सगळं जड प्रसाद वगैरे मिळून जाईल म्हणे तुला. तर बाबांचे शब्द खरे ठरलेले आहेत. सर्व चेतन साधना आणि प्रसन्नता दिल्यामुळे मी क्षमा मागतो. माझं लांबलेलं जे प्रास्ताविक आहे या ठिकाणी अडकतो. या ठिकाणी आलेली सर्व मंडळी सर्व स्नेहानं प्रीतीनं नुसतं फोन केले, वास्तविक प्रत्यक्ष दंडवत घालायला जायला पाहिजे. आणि म्हणून अगदी 15 दिवसात 20 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करता आलं. आणि इकडे बांधकामही हे नवीनच केलेलं आहे सगळं. हे जे तिन्ही शेड आहेत नवीनच आहेत. आणि एका महिन्यात आमचे खरोखर ते मिस्त्री जे आहेत चतुरकार त्यांचं नाव आहे, पवन चतुरकार आणि त्यांचे वडील दोघं बापलेकानीच बांधून दिलेलं आहे. तुम्ही काहीच काळजी करू नका म्हणे, तुम्हाला कार्यक्रमाच्या आधीच शेड उपलब्ध करून देऊ. खरोखर त्यांचे आपण स्वागत घेऊ, कारण इथे बसायला सुद्धा फक्त तेवढीच पडवी होती, बसायला सुद्धा जागा नव्हती, पाण्यापावसाचे दिवस आहेत. त्यांनी हे करून दिलं कार्य. आणि नाहीतर मग आम्ही काय ठेवलं होतं, सगळ्यांना वाटतं श्रीकृष्ण मंदिर अकोटमध्ये शेवटचा कार्यक्रम ठेवला होता, पण ते सेट झाल्यामुळे तो परत इथे हा कार्यक्रम घेण्यात आला. म्हणून याच ठिकाणी सर्वांचे पाय लागायचे होते, देवाचा मनोधर्म असेल आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे पाय लागले, आम्ही धन्य झालो. बाबाजी सर्व बाबाजींना विनंती करेल 10 मिनटं 15 मिनटं 20 मिनटं तरी, आणि प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय श्रद्धेय बाबाजी कुठे बसत नाही, करमाडचे बाबाजी, पण आज माझ्यामुळे बसावं लागलं बाबांना, म्हणून क्षमा मागतो. पण प्रमुख वक्ते म्हणून आज आपण मार्गदर्शन करावं. बाबांनी 2 वेळा अभिप्राय दिलेले आहेत माझ्या जीवनावर, सगळा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्या आधी दीक्षाविधी संपन्न करूया. सर्वांचं शुभचिंतन असू द्या आणि वेळ होणार आहे त्याबद्दल आता थोडं भुकेचाही त्रास सहन करा अशी मी सर्वांना विनंती करतो. दंडवत करतो.